Hello guys, I am Kamal, study झोनवर तुमचं स्वागत करत आहे. आपण नगर परिषदसाठी इंडियन हिस्ट्री म्हणजे भारताचा itihas याची आपण ई बुक तयार केली आहे. बघा, मी डिटेलमध्ये सांगतो. भारताचा itihas, ठीक आहे. यामध्ये तुम्हाला तिन्ही टॉपिक मिळेल. एक मिळेल तुम्हाला प्राचीन इतिहास, ठीक आहे. दुसरं टॉपिक मिळेल तुम्हाला मध्यकालीन इतिहास आणि तिसरं टॉपिक मिळेल तुम्हाला आधुनिक इतिहास, ठीक आहे. आता बघा, प्राचीन इतिहासमध्ये 700 प्लस MCQ आहेत. किती आहे प्राचीन इतिहासमध्ये? 700 प्लस. आणि मध्यकालीनमध्ये सुद्धा किती आहे? 800 प्लस MCQ आहे, ठीक आहे, 800 प्लस. आणि हे सॉरी कसं आधुनिकमध्ये किती आहे तुम्हाला? 1100 प्लस MCQ आहेत, 1100 प्लस MCQ आहेत. बघा, तुम्हाला दाखवून देतो मी. पहिले एक गोष्ट सांगतो. बघा, हे जे आपण अनालिसिस केलं आहे ना, म्हणजे ही जी PDF E-book बनवली आहे आपण, या ई बुकमध्ये टोटल माहिती आहे का 2600 प्लस प्रश्न आहे. किती? 2600 प्लस प्रश्न आहे, ठीक आहे. आणि या 2600 प्लस सोबत आपण स्पष्टीकरण सुद्धा दिलं आहे. प्रत्येक प्रश्नाचे माहिती आहे का 1 ते 2 लाईन स्पष्टीकरण सुद्धा दिलं आहे. आणि या लाईनमध्ये सुद्धा माहिती आहे का मी प्रश्न टाकले आहे. जर तुम्ही चांगल्याने वाचले तर, जर तुम्ही ही ई बुक जर कंप्लीट वाचली तर तुमचे माहिती आहे का कमीत कमी 2600 तर होणारच, सोबत सोबत कमीत तरी तुमचे स्पष्टीकरण सोबत माहिती आहे का 3000 अजून प्रश्न कव्हर होणार. म्हणजे किती होणार ते 5000, एक मिनिट, 5600 प्रश्न कंप्लीट होणार. जवळपास माहिती आहे का 5000 MCQ जवळ तुमचे कव्हर होऊन जाईल. आता तुम्ही सांगा, मार्केटमध्ये अशी ई बुक जर तुम्हाला मिळेल तर ही बुक माहिती आहे का मी तुम्हाला फ्री देऊन देईल. कारण ही बुक बनवण्यास किती वेळ लागला आहे, कारण क्वेश्चन तर केले आहेत, समोर त्याचे सॉरी काय स्पष्टीकरणात ते सुद्धा टाईप आपण केलेले आहे. आणि त्या स्पष्टीकरणमध्ये माहिती आहे का इम्पॉर्टंट क्वेश्चनच घेतले आहे आपण, ठीक आहे. तुम्हाला मी PDF दाखवतो. बघा, बघा इंटरफेस आहे. आणि हा तर माहित आहे, जीवनात एकदा निर्णय घेतलात की मागे फिरू नका, कारण मागे फिरणारा इतिहास कधीच रचू शकत नाही. चला बघा, हा जो भारताचा इतिहास आहे याचा इंडेक्स बघून घ्या पहिले, ठीक आहे. प्राचीन इतिहास, प्राचीन इतिहासमध्ये माहित आहे का मी किती लेवल कव्हर केला आहे बघा सांगतोय. प्राचीन इतिहासमध्ये लेवल केलेले आहे 7 level, level 1, level 2, level 3, level 4, level 5, level 6, level 7, है ना. हे किती 7 लेवल केले आहे. या लेवलमध्ये चांगले क्वेश्चन आहे, या लेवलमध्ये सुद्धा असं लेवल वाईज मी केलं आहे, ठीक आहे. आणि 700 प्लस प्रश्नाचे माहिती आहे का स्पष्टीकरण सुद्धा दिले आहे मी तुम्हाला दाखवतो आता जस्ट, ठीक आहे. त्याच्यानंतर मध्यकालीनचे सांगून देतो.
बघा हे आहे तुमचं काय आहे मध्यकालीन इतिहास. मध्यकालीन इतिहासमध्ये level 1, level 2, level 3, level 4, level 5, level 6, level 7, level 8 इथपर्यंत काय केलं आपण कव्हर केलं आणि सगळं लेवलनुसार आहे. ठीक आहे, आता येऊन जाऊन सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक तो आहे आधुनिक इतिहास. यावर आपण लेवल 1, लेवल 2 अजून आहे समोर किती आहे बघा, level 3, level 4, level 5, level 6, level 7, level 8, level 9, level 10. ठीक आहे ना. आणि प्रत्येक लेवलमध्ये 100 प्लस प्रश्न आहे. प्रत्येक लेवलमध्ये किती आहे, लेवलमध्ये 100 प्लस प्रश्न आहे. म्हणजे किती झाला मी सांगितलं तुम्हाला की 2600 प्लस प्रश्न आहे. ठीक आहे, आज मी पूर्ण PDF तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. ठीक आहे, पूर्ण PDF तुम्ही बघू शकता स्टार्टिंग पेजपासून तर एंडिंग पेजपर्यंत. ठीक आहे, चला दाखवतो तुम्हाला. बघा हा काय आहे प्राचीन भारतीय इतिहास लेवल 1 आहे. लेवलमध्ये किती MCQ आहे, 100 MCQ आहे. पहिला क्वेश्चन काय म्हणताय, हडप्पा संस्कृतीचा शोध कोणत्या वर्षी लागला? तो माहिती आहे कोणत्या वर्षी लागला, तो 1921. बघा हे तुमचे 4 ऑप्शन आहे आणि खाली बघा तुम्हाला याचं स्पष्टीकरण सुद्धा दिलं आहे. दयाराम साहनी यांनी 1921 मध्ये उत्खनन केले, त्यामुळे संस्कृतीचा शोध लागला. ठीक आहे, बघा सेकंड क्वेश्चन सांगून देतोय, सिंधू संस्कृतीतील लोकांचे मुख्य पीक कोणते? ते होते गहू. ठीक आहे, गहू आणि बार्ली हे दोन्ही होते. ठीक आहे, आठवण ठेवायला. बघा तुम्हाला PDF दाखवतो, पूर्ण PDF तुम्ही बघू शकता. किती म्हणजे प्राचीन इतिहासामध्ये कमीत कमी 700 प्लस प्रश्न आहे. किती आहे प्राचीन इतिहासामध्ये 700 प्लस. हा लेवल 1 संपला की लेवल 2 दाखवतो मी. बघा हा लेवल 1 संपलाय, लेवल 1 एक मिनिट बघा लेवल 1 काय झाला, लेवल 1 इथे संपलाय. तर लेवल 1 संपलाय, किती क्वेश्चन झाले लेवल 1 संपला तर 100 प्लस प्रश्न. ठीक आहे, आता बघा लेवल 2 चालू आहे. हा बघा हा तुमचा लेवल 2 आहे, प्राचीन भारतीय इतिहास लेवल 2 100 प्लस. बघा प्रश्न 100 काय, महाजनपद किती होती, किती होती ते महाजनपद, ते होते 16 महाजनपद. इथे बघा इथे क्वेश्चन विचारलाय, एक मिनिट गाईज, बघा काय विचारलंय, बुद्धाचे निधन कुठे झाले होते, ते कुठे झाले होते, ते कुशीनगरमध्ये झाले होते. ठीक आहे, असं बघा याच्यामध्ये पण सुद्धा हा लेवल 2 आहे. ओके, हा लेवल 2 आहे, लेवल 2 मध्ये सुद्धा 100 प्रश्न आहे. असं बघा हळूहळू माहिती आहे का आपण जर असं गेलो लेवल 3, लेवल 2, 4 सगळं दाखवतो मी, तुम्ही बघू शकता पूर्ण PDF. एक मिनिट गाईज, आपण जस्ट पोहोचणारच आहे. ठीक आहे, हा बघा लेवल 2 इथे संपला, लेवल 2 बघा लेवल 2 इथे संपला, लेवल 2 इथे संपला, हा खाली येऊन जाईल. ठीक आहे ना. आणि हे काय विचारलंय, हे प्रश्न तुम्हाला प्राचीन भारतीय इतिहास विविध पैलू समजून घेण्यास मदत करते, तुमच्या अभ्यासासाठी शुभेच्छा, बाय कमल सर, म्हणजे मी स्वतः. ठीक आहे, आता हा लेवल 2 झाला होता, आता हा लेवल 3 बघा.
प्राचीन इतिहास लेवल 3, लेवल 3 मध्ये किती MCQ आहे? लेवल 3 मध्ये सुद्धा 100 प्लस MCQ आहे. किती? 100 प्लस MCQ आहे. बघा 201 पासून स्टार्ट होत आहे आणि क्वेश्चन एकदम टॉप लेवलचे आहे, तुम्ही बघू शकता क्वेश्चन. याचं जर कोणाला PDF हवं असेल ना, मी ते नंतर सांगतो. PDF साठी डेमो नाही का, डेमोसाठी माहिती आहे का लोकांचं ई-बुकच फक्त माहिती आहे का 100 प्लस पेजांचे असते. आणि आपलं माहिती आहे फक्त नाही का प्राचीन इतिहास फक्त 114 पेजचा आहे. प्राचीन इतिहास फक्त 114 पेजचा आहे. बघा इथून झालं आपलं लेवल 3 झालं स्टार्ट. ठीक आहे, हा बघा आता पूर्ण समथिंग इथे लेवल 3 संपलाय वाटते. हा बघा इथे बघा आलाय, कोणता आलाय, तो आलाय लेवल 4 आलाय. लेवल 4. सिंधू संस्कृतीला आणखी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा एकदम टॉप लेवलचे क्वेश्चन टाकलाय. तुम्हाला PDF घ्या, नाही आवडली तर तुम्ही PDFचा अमाऊंट सुद्धा रिटर्न मागू शकता जर तुम्हाला PDF आवडली नाही तर. कारण मी बघितलं आहे, मी ज्यांना पण PDF दिली आहे त्यांनी फक्त माझी तारीफच केली आहे, कारण ह्या PDF मध्ये इतकं मेहनत केली आहे, कारण 700 प्लस प्रश्न प्लस स्पष्टीकरण देणं इझी नाही आहे काम. आम्ही तर किती क्वेश्चन घेतले आहे, 2600 प्लस प्रश्न घेतले आहे. ठीक आहे, हे बघा हे प्राचीन इतिहास. आता तुम्हाला मध्यकालीन इतिहासचे दर्शन करवतो. ठीक आहे, बघा हा इथून झाली, हे इथून लेवल कोणती स्टार्ट झाली, लेवल 5 स्टार्ट झाली इथून लेवल 5. तुम्हाला सांगितलं ना लेवल म्हणजे 700 प्रश्नापर्यंत फक्त प्राचीन इतिहास आहे PDF मध्ये टोटल. आणि बुकमध्ये बघा प्रत्येक प्रश्नाला माहिती आहे का स्पष्टीकरण दिलं आहे प्रत्येक प्रश्नाला आहे ना. हा इथून बघा हा आहे तुमचा लेवल 6. किती प्रश्न आहे याच्यामध्ये, 100 प्लस. वेद म्हणजे काय असं विचारलंय. इथे तुमचे अजून एक PDF येईल, दाखवतो मी तुम्हाला. सॉरी मध्यकालीन इतिहास येईल तो दुसरा. हा बघा हा प्राचीन इतिहासाचं शेवटचं पाठ, प्राचीन इतिहासाचं शेवटचं पाठ होता. भारतात मानवच्या अस्तित्वाचा सर्वात जुना पुरावा कोणत्या काळात सापडला आहे? तर हे बघा तुमचे प्रश्न. ठीक आहे, आता तुम्हाला मध्यकालीन इतिहास दाखवतोय. हे संपलं की हा बघा हे आपली एक मराठीची ॲडव्हर्टाइजमेंट आहे. आपण माहिती आहे का मराठीची सुद्धा माहिती आहे का ई-बुक तयार केलेली आहे, पण मराठीच्या ई-बुकमध्ये फक्त शब्दसंग्रह रेडी झाली आहे. ठीक आहे ना, आणि याच्यामध्ये सुद्धा शब्दसंग्रहामध्ये सुद्धा आपण 2500 प्लस कव्हर केले आहे. हे बघा इथे पूर्ण लिस्ट दिली आहे, तुम्ही आरामात इथे वाचू शकता. ठीक आहे, मी थोडंसं झूम करून देईल, तुम्ही आरामात इथे वाचू शकता. बघा बघा आपण आपला शब्द संग्रह हे कव्हर केला आहे. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी, वाक्प्रचार, मराठी म्हणी, शब्द समूह, शब्द शुद्ध शब्द हे बाकी आहे, कारण याचा अजून क्वेश्चन येणार आहे. ठीक आहे, जोडीने अलंकार शब्द हे झाले आपले कव्हर. ठीक आहे, याची PDF सुद्धा 51 रुपयाची आहे, इझी आहे आणि जास्त महाग नाही आहे. तुम्हाला क्वेश्चनला लेवल नाही आवडला तर डायरेक्ट PDF तुम्ही रिटर्न करू शकता. चला आता येईल तुमचं, एक मिनिट कुठे गेला, एक मिनिट गाईज, हां हाय मध्यकालीन इतिहास बघा, हा तुमचं काय मध्यकालीन इतिहास. मध्यकालीन इतिहास किती 700 नाही, याच्यामध्ये 800 प्लस आहे. एक मी अजून लेवल वाढवली आहे ज्याच्यामध्ये मी 100 एकदम हार्डवाले प्रश्न टाकले आहे. किती हार्डवाले टाकले आहे, तर तुम्ही हे चेक करू शकता. बघा मध्यकालीनचे पण लेवलचे एक प्रश्न तुम्ही चेक करा, प्रश्नाची लेवलच एवढी खतरनाक टाकली आहे. बघा मोहम्मद गौरीने भारतातील पहिली स्वारी केव्हा केली, त्याने केव्हा केली होती 1175 मध्ये पहिली केली होती. मोहम्मद गौरीने 1175 AD मध्ये मुलतानवर स्पष्टीकरण स्वारी केली, त्याची भारतातील ही पहिली मोहीम होती. बघा ठीक आहे, आपली टोटल हिस्ट्रीची PDF आहे. एक मिनिट गाईज, हे मागे होऊन जाते ना आपलं एकदम 400 प्लस पेजची आहे ना गाईज. ठीक आहे, बघितलं मध्यकालीन इतिहासचं, याच्यामध्ये किती 700 प्लस MCQ आणि हे सुद्धा लेवल वाईज आहे. एक लेवल संपलं की तुम्हाला दुसरं लेवल डायरेक्ट त्याच्यामध्ये दिसून जाईल. बघा एक लेवल संपल्यावर मी तुम्हाला दुसरं लेवल दाखवतो. हा बघा, तो एक लेवल संपला. आता या लेवलचे क्वेश्चन्स बघा तुम्ही. लेवल 2 मोहम्मद गौरीचा भारतातील अंतिम विजय कोणता होता? आठवण ठेवतो, चंदावरचे युद्ध हा होता. ठीक आहे, हे लेवल 2 असे खूप सारे प्रश्न आपण कव्हर केलेले आहे. आता आपण मी तुम्हाला आधुनिक इतिहास दाखवतोय. ठीक आहे, 400 हे बघा लेवल 3 आलाय, हे आलंय मध्यकालीन इतिहासचं लेवल 3 आलाय, 100 MCQ. आणि हे किती आहे 800 प्लस समथिंग मध्यकालीन इतिहास काय दिला आहे याच्यामध्ये. ठीक आहे, बघा हा कोणता आहे लेवल 4 आपण कंप्लीट केला आहे, लेवल 4 कंप्लीट केला आहे. तुम्हाला पूर्ण इतिहासाची ई बुक दाखवतो मी, तुम्ही स्वतः बघू शकता. मार्केटमध्ये जे बुक आहेत ना ते 3-3.5 3000 प्रश्नामध्ये पूर्ण GK complete करत आहे आणि आपला 2600 प्लस प्रश्नामध्ये फक्त माहित आहे का इतिहास कंप्लीट झाला आहे. बघा मध्यकालीन इतिहास लेवल 5 लेवलवर आहे, पूर्ण दाखवतोय तुम्हाला, कारण तुम्हाला असं वाटेल की फक्त एवढीशी PDF दाखवली आणि म्हटलं की खूप सारे क्वेश्चन आहे. मी तुम्हाला पूर्ण PDF दाखवत आहे तुमच्या समोर, ते पण लाईव्ह. हे बघा एक मिनिट गाईज, हा बघा मध्यकालीन इतिहासचं लेवल 6, मोहम्मद गौरीने युद्धात कोणाला पराभव केले होते? बघा क्वेश्चनचं लेवल बघा. ठीक आहे, बघा मध्यकालीन इतिहासचं 7वं लेवल.
आणि बघा गाईज, एक्सप्लेनेशन तुम्ही बघू शकता की एक्सप्लेनेशन किती मोठं मोठं पण दिलेलं आहे. मजाक नाही आहे गाईज PDF. तुम्ही इकडं माहिती आहे का ई बुक आहे ना, रीड it करून बघा. मला व्हॉट्सअपवर हाय पाठवा बघा, 77 ते नंबर तुम्ही बघा, 7719915057 हा माझा नंबर आहे. याच्यावर मला व्हॉट्सअपवर हाय पाठवा, मी तुम्हाला PDFचा डेमो पाठवणार, ठीक आहे. आणि याच्यामधून प्रत्येक क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये दिसणारच, याची गॅरंटीसुद्धा देत आहे मी. हा बघा, हा आलाय तुम्हाला मध्यकालीनचा लेवल 8. मी सांगितलं ना की 8वं लेवल मी एकदम हार्ड लेवल टाकलाय. आणि याचे एक्सप्लेनेशन सुद्धा बघू शकता तुम्ही, कोणत्या लेवलवर आपण काम केलेलं आहे. बघा एक्सप्लेनेशन बघा, आहे का, आहे एक्सप्लेनेशन. म्हणून म्हटलं मी तुम्हाला आता तुम्हाला मध्यकालीन दाखवतो, सॉरी आधुनिक दाखवतोय. आता ठीक आहे, मराठीची ॲडव्हर्टाइजमेंट आहे. हा बघा, हा आला आपला adhunik bhartacha itihas. आणि याच्यामध्ये आपण 1100 प्लस कव्हर केलाय. किती? 1100 प्लस. आणि बघा यांची डिटेल किती डिटेलमध्ये दिली आहे, पूर्ण एकदम अपडेट क्वेश्चन आहे. टीचर्सला बघा, मी तुम्हाला सांगितलं ना, याची डिटेल बघा तुम्ही. PDF नाही आवडला तर बिंदास तुम्ही पैसे वापस, बिंदास. बघा याचे पण पूर्ण 7 म्हणजे किती 1100 प्लस प्रश्न आपण कव्हर केले आहे पूर्ण. बघा हा याचा लेवल 2 आहे, adhunik bhartacha itihas लेवल 2. याचे क्वेश्चन बघा आणि हे लेवल बघा, कोणत्या लेवलवर बघा, एक्सप्लेनेशन बघा, इथे एक्सप्लेनेशन बघा, इथे बघा, इथे बघा, हे बघा, एक्सप्लेनेशन बघा तुम्ही कोणत्या लेवलवर म्हणजे काम करून केलं आहे मम्मीचा, कळलं? बघा इथे कोणती लेवल आली आहे, इथे लेवल आली आहे तुमची 3 लेवल आली आहे, ठीक आहे. बघा लेवल क्रमांक 3 आहे, अजून आहे समोर बघा किती सारे. हे बघा, हे तुमचं लेवल आला आहे 4, लेवल 4, 471 पेजची PDF आहे. म्हणून मी सांगितलं एवढं डिटेलमध्ये पूर्ण कव्हर केलं आहे की आता समोर जे पण एक्झाम येणार आहे नगर परिषदला, तर आम्ही पूर्ण टोटली फोकसच केला आहे. अजून जे आज रिलीज झाली नाही का औरंगाबादची GMC, त्याच्यासाठी पण लेवल हा कोणता आहे, लेवल 6 आहे. adhunik bhartacha itihas, Mahatma गांधीचे पूर्ण नाव कोणतं होते, महात्मा गांधीचे पण घेतले आहे पूर्ण डिटेल. म्हणजे कसं 2600 प्लस प्रश्नामध्ये हिस्ट्री संपवण्याचं काम केलं आहे मी, पूर्ण 2600 प्लस प्रश्नामध्ये हिस्ट्री संपवण्याचं काम केलं आहे. बघा तुमच्या समोर, हा बघा हा कोणता लेवल आहे, हा लेवल आहे तुमचा 7वा लेवल. किती प्रश्न आहे याच्यामध्ये सुद्धा 100 प्रश्न आणि पूर्ण डिटेलमध्ये प्रश्न आहे.
आहे का बिलकुल चांगला. हा तुमचं लेवल 8, युरोपीय कंपन्याचे आगमन व ब्रिटिश वर्चस्व, पूर्ण काँग्रेस वगैरे टोटली क्रांतिकारक वगैरे सगळं सगळं कव्हर केलं आहे याच्यामध्ये. बघा सतीप्रथा म्हणजे हे कोणते समाजसुधारक, ते पण सुद्धा आपण कव्हर केलं आहे याच्यामध्ये. नेक्स्ट काय म्हटलंय, adhunik bhartacha itihas लेवल 100 MCQ. तुम्हाला सांगितलं ना, याच्यामध्ये सुद्धा आम्ही लेवल 11 ते 12 कंप्लीट केलं आहे पूर्ण. आणि TCS साठी तर टोटल ही रामबाण साबित होईल गॅरंटीने. हा बघा, हा कोणता लेवल आहे, हा 11वा लेवल. मला सांगा बरं, बंगालचा पहिला गव्हर्नर कोणता, तो होता लॉर्ड क्लाइव्ह. आहे खूप सारे प्रश्न घेतलेले आहे आपण, आहे का मस्त बघा इथपर्यंत आहे. ठीक आहे, टोटल पेज किती होते बघा मी सांगतो आता. टोटल पेज याच्यामध्ये आहे 471 पेज, 471 टोटल पेज याच्यामध्ये आहे. ठीक आहे, आणि प्रश्न किती कव्हर केलेला आहे याच्यामध्ये, प्रश्न आहे 2600 प्लस. ठीक आहे, जर ही PDF तुम्हाला ई बुक घ्यायची असेल, ठीक आहे, तर मला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता 7719915057 या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करा. आणि याची बघा आपण तुम्ही डिटेलमध्ये सांगून देतो बघा, जर तुम्हाला GK special हिस्ट्रीची घ्यायची असेल, हिस्ट्रीची स्पेशल, तर ती आहे 51 रुपीजला. ती कितीला आहे, 51. आणि जर GKचा कॉम्बो घ्यायचा असेल, कॉम्बो म्हणजे ज्याच्यामध्ये माहिती आहे का पॉलिटी, हिस्ट्री, बघा एक हिस्ट्री इकडे सांगू देतो मी. हां बघा, जर तुम्हाला कॉम्बो घ्यायचा आहे ना, कॉम्बोमध्ये हिस्ट्री आहे, पॉलिटी आहे, ठीक आहे ना, आणि जॉग्रफी आहे, सायन्स राहील आणि इकॉनॉमिक्स. हे तुमचे बघा हे 3 तर रेडी झाले आहे आणि हे सुद्धा 2 दिवसात येऊन जाईल. तुम्ही जर सिंगल सिंगल घ्याल ना, तर सिंगल सिंगल ही जाईल 51 51 51, हा सुद्धा 51 आणि हा सुद्धा 51. पण आजच्यासाठी माहिती आहे का, हे पूर्ण ऑल माहिती आहे का, ऑल GK GS जेवढं पण आहे ते फक्त 99 रुपीजला आहे, फक्त 99 रुपीजला. आणि हे जेव्हा दोन्ही स्टार्ट होऊन जाईल ना बनणं, म्हणजे बनणं झालं आहे, एंडिंगला येऊन जाईल, तर मग या ई बुकची प्राईस ऑलची होऊन जाईल 199. ठीक आहे, जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही आजच घेऊन घ्या. 99मध्ये ऑल तुम्हाला GK भेटून जाईल, पूर्ण पाचीचे पाचही सब्जेक्ट. हे 3 तर रेडी झाले आहे, पॉलिटी, इंग्लिश, सॉरी हिंदी, सॉरी एक मिनिट, कोणता आहे Marathi, sorry history, polity, geo आणि मराठीसुद्धा रेडी झालेला आहे आपला. ठीक आहे, इंग्लिशसुद्धा रेडी झालेला आहे, फक्त सायन्स आणि इको बाकी आहे. तर तुम्हाला आवडेल तर तुम्ही घेऊन घ्या. ठीक आहे गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.